आपल्या सर्वांचे उद्धारकर्ते, संविधानकर्ते भारतरत्न, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आपल्या सगळ्यांच्यासाठीच खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणेच्या माध्यमातून आपण सात एप्रिल दोन हजार पंचवीस ते चौदा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत अम संविधानाचा अमृत महोत्सव सप्ताह सोहळा साजरा करत आहोत. त्याच्याच अनुषंगानं आपण इथे रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं, हेल्थ चेकअप कॅम्प आयोजित केला होता. तसेच बारा तास अभ्यासाची सुद्धा उपक्रम आपण आपल्या बार्टीच्या लायब्ररीमध्ये आयोजित केला होता. आज आपण बार्टी इथं ग्रंथ प्रदर्शनाचं सुद्धा आयोजित केलं आहे. त्याच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतः लिहिलेले विविध ग्रंथ, अनेक महापुरुषांचे ग्रंथ आणि महापुरुषांचे विचार सांगणारे ग्रंथ, अनेक ग्रंथ यांचा आपण प्रदर्शन आयोजित केलं आहे. तसेच श्री वणकर जे गायक आहेत त्यांचा सुद्धा भीमगीतांचा कार्यक्रम आपण पुणे इथं मालधक्का भवन इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन इथं साजरा केला होता, आयोजित केला होता. तसेच चौदा एप्रिल रोजी चैत्यभूमी इथं सुद्धा आपण भीमगीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. पंधरा एप्रिल या दिवशी सुद्धा ती शिवाजी पार्क येथील जे स्काउट आणि गाईड भवन आहे तेथे आपण भीमा तुझ्या जन्मामुळे हा प्रकाश वाघमारे यांच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. आणि या सर्व कार्यक्रमातून भीमसैनिकांनी बाबासाहेबांच्या विचाराच्या पाईकांनी अधिकाधिक फायदा करून घ्यावा, अधिकाधिक आनंद घ्यावा आणि बाबासाहेबांचे विचार अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्याचा प्रयत्न करावा, असं आपण सगळेजणच प्रयत्न करत आहोत. Thank you very much. जय भीम. धन्यवाद.